श्री प्रविण गुरव सर यांना sevapurti शुभेच्छा. Raigad OV News, Sudhagad Pali. Sudhagad Education Society पालीचे ग बा वडेर हायस्कूल व व ग ओसवाल कनिष्ठ महाविद्यालय पालीचे प्राचार्य घोडके सर यांचे अध्यक्षतेखाली या विद्यालयात वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत असलेले श्री प्रविण गुरव सर यांना sevapurti हार्दिक शुभेच्छा देण्यात येत आहेत. प्रविण परशुराम गुरव सर हे दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने त्यांचा व त्यांच्या पत्नी सौ. प्राची गुरव यांना शाल, श्रीफळ आणि आकर्षक भेटवस्तू देऊन शाळेत सत्कार व निरोप समारंभ करण्यात आला आहे. एक अतिशय प्रसन्न, हुशार, कार्यतत्पर, मदतीसाठी सदैव तयार, एक अष्टावधानी सहकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक चिरतरुण व्यक्तिमत्व अशा अनेक गुणांनी समृद्ध असा मित्र आज सेवानिवृत्त होत आहे. प्रविण गुरव सर यांना sevapurti शुभेच्छा देण्यासाठी प्राचार्य, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रविण गुरव सर यांना पुढील वाटचालीसाठी आणि निरोगी आयुष्यासाठी बल्लाळेश्वर चरणी प्रार्थना करण्यात येत आहे. प्रविण गुरव सर यांना Raigad OV News Jangam sir यांचेकडून खूप खूप शुभेच्छा.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.